गाड्या सुटल्या. सेमी फायनल 1 सुटला.
साखर ड्रायव्हर भाई. या मधनं चालणार, उड्या घालणार. आजारपणात उठून परत एकदा शब्द ठोकला. या मागे या, या सगळे बाहेर या. हो निश्चिततेने परिपूर्ण.
गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमीफायनल 2 सुटला आणि 2 मध्ये 8 आणि 30ची लढत चालू झाली.
2 सुटला या मैदानातला, 2 पळते बघा प्रेक्षक कुठे गेला. 2 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
अलीकडे बुलट पलीकडे म्हातारा, अलीकडे बुलट पलीकडे म्हातारा.
परत एकदा मांडव्याच्या अशील निर्वाण वर्षासवा.
पलीकडनं गाडी आल्या.
सेमीफायनल 2चा निकाल, निकाल आणि निकाल.
गाड्या सुटल्या. या मैदानातला 3 सुटला, 3 मध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशा 9 गाड्या पळतात. 9 गाड्यामध्ये 8 आणि 30ची लढत पाहायला मिळते.
कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, लढत चालू आहे.
कारण 8 पायाचा मला आपण पळत नाही, आपली बैल पळतात.
अलीकडे अण्णा पलीकडे अच्युत, अलीकडे अण्णा पलीकडे अच्युत, अलीकडे अण्णा पलीकडे अच्युत, लढत झाली.
अलीकडे ईर्षेचा वाचन, पलीकडे रन मशीन होतं.
अलीकडे अण्णा आणि पलीकडे अच्युत. हे द्या 4 5 6 वाले गाड्या द्या. 4 5 6
9 9.
4 सुटला या मैदानातला आणि 4 मध्ये या ठिकाणी चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला
लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
बघा कसा या ठिकाणी धुर्रा उडतोय.
कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही.
पलीकडे राजा आहे, अलीकडे कोकटेला लढत चालू आहे. लढत लढत लढत
आणि लढत झाली.
अलीकडे दादा होता, पलीकडे अमर होता, वटाचा तात्या होता वटाचा. दोघात काटा कीर लढत.
ए गाड्या सोडाय गेले, या मागे या. ए गाड्या सोडाय गेले, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमीफायनल 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पाहतात, सुंदर अशा 7 गाड्यात लढत चालू आहे.
बघा कसा ध्रुवा उडतोय, कोण कोणाला कमी नाही कमी समजा जरा कमी लेखायचं नाही.
सुंदर अशी लढत, 3 गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत आहे.
अलीकडे कॉकटेल आणि राजा सनी ड्रायव्हर मोरगावचा उरळीचा.
शेवटच्या क्षणाला सनीने टाप टाकला. सेमीफायनल 5चा निकाल.
लपाला आणि त्याच्या तुला डाव्या पाला संदीप उर्फ पिंटू मोरक वडके, लक्ष्मण पाटील बोरगाव याचं कॉकटेल.
सुटल्या.
गाड्या सुटल्या.
फेकली गाणं.
सेमीफायनल 6चा निकाल, सेमीफायनल 6चा निकाल. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी निषाद बाबर पृथ्वीराज बाबर गाडी या गाडीचा 1 नंबरला.